नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे दहा फेब्रुवारी. दहा फेब्रुवारी महत्त्वाचे वीस प्रश्न. प्रत्येक प्रश्न आपल्या ताकदीचा आणि महत्त्वाचा आहे, कारण आपण प्रत्येक प्रश्न करणं गरजेचं आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो आजचा पहिला प्रश्न दहा फेब्रुवारी पाहतोय आपण. आजचा फर्स्ट क्वेश्चन काय सांगतोय की फिफाने कोणत्या देशाला फुटबॉल फेडरेशन निलंब म्हणून निलंबित केले? म्हणजे फिफा जी आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वर्ल्डची फेडरेशन जर पाहायला गेलं फुटबॉलचं तर फिफा आहे. तिचं मुख्यालय स्विझर झुरिच स्वित्झर्लंडमध्ये, लक्षात ठेवा. आणि त्यांनी काय केलं, कोणत्या देशाला निलंबित केलं तर पाकिस्तानला निलंबित केलेलं आहे. पाकिस्तान या देशाला निलंबित केलं हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. काही आपण डिटेल पाहूया त्याच्याबद्दल. योग्य प्रशासनासाठी संविधानात सुधारणा करण्यात अपयशी ठरल्यामुळे फिफाने पाकिस्तान फुटबॉल फेडरेशनला निलंबित केले आहे, हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. बघा, पी एफ एफ काँग्रेस आवश्यक बदल लागू करेपर्यंत निलंबन सुरू राहील. जोपर्यंत त्यात बदल करणार नाही तोपर्यंत परिपूर्ण पूर्ण पाकिस्तान फुटबॉल फेडरेशन पूर्णपणे काय राहील, निलंबित राहील. आणि जून एकोणीस पासून पाकिस्तान फुटबॉलचे व्यवस्थापन फिफा नियुक्त सामन्या सामान्यीकरण समितीद्वारे केले जात होते, परंतु ही समिती आपली कामे पूर्ण करण्यास अपयशी ठरल्यामुळे पाकिस्तानला निलंबित करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न पाहूया मित्रांनो. आरबीआयने रेपो रेट पंचवीस बेसिस पॉइंटने कमी करून किती टक्के ठेवला आहे? लक्षात ठेवा, रेपो रेट आहे, है ना. ठीक आहे, आता रेपो रेट किती केला मग सहा पॉईंट पंचवीस टक्के केलेला आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आरबीआयने आपल्या पहिल्या पतधोरण आढाव्यात रेपो रेट पंचवीस बेसिस पॉइंट्सने कमी करून सहा पॉईंट पंचवीस टक्के केला आहे. जागतिक आर्थिक आव्हानामध्ये, ज्यामध्ये जागतिक स्तरावरील स्थिर चलनवाढ आणि सेवांच्या किमतीमध्ये वाढलेली चलनवाढ यांचा समावेश आहे, हा निर्णय त्यासाठी घेण्यात आलेला आहे. जागतिक लेवलच्या ज्या किमतीमध्ये वाढलेली चलनवाढ त्यासाठी हा आपण निर्णय घेतलाय आपल्या देशाने, आरबीआयने. ठीक आहे, मजबूत होत असलेल्या अमेरिकन डॉलर आणि उदयोन्मुख बाजारपेठमधून भांडवल बाहेर पडल्याने जागतिक स्तरावर आर्थिक परिस्थिती अधिकच घट झाली आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आपल्या सुद्धा रेपो रेट कमी करण्यात आलेला आहे, आरबीआयने केलेला आहे. ठीक आहे, चलो तिसरा प्रश्न मित्रांनो, दिल्लीमध्ये सत्तर जागांसाठी झालेल्या विधानसभा निवडणुकीत कोणता पक्ष सत्तेत आला आहे? सगळ्यांना माहिती असेल, भाजप पक्ष आलेला आहे. ठीक आहे, आणि दोन नंबरला आम आदमी पार्टी पोहोचलेला आहे. ठीक आहे, दिल्ली विधानसभा निवडणूक पाहूया. पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला मतदान झालं आणि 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 जो निकाल होता तो आठ फेब्रुवारी रोजी झालेला आहे. ठीक आहे, ओके, एकूण जागा सत्तर, त्या बहुमताला छत्तीस जागा लागतात, लक्षात ठेवा. दिल्ली विधानसभा निकाल, विधानसभा एकूण सत्तर जागा, त्यापैकी अठ्ठेचाळीस जागा भाजपाला मिळाल्या आणि बावीस जागा आम आदमी पार्टीला मिळालेल्या आहेत. नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातून परवेश वर्मा यांनी, खासियत एक लक्षात ठेवा, परवेश वर्मा जे आहे ते भाजपचे आहेत, लक्षात ठेवा. त्यांनी दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा अठराशे चव्वेचाळीस मताने पराभव केलेला आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. चौथा, द्वारकानाथ है ना सांजगिरी यांचे निधन कोणत्या दिवशी झाले? हा पण एक पॉईंट महत्वाचा, व्यक्तिमत्व महत्वाचे लक्षात ठेवा. तर सहा फेब्रुवारी त्यांचं निधन झालेलं आहे. ठीक आहे, जन्म एकोणीशे पन्नास, मृत्यू सहा फेब्रुवारी पंचवीस. ज्येष्ठ क्रिकेट लेखक आहेत लक्षात ठेवा, ज्येष्ठ क्रिकेट लेखक आहेत लक्षात ठेवा. शिक्षण सिव्हिल इंजिनिअरिंग बी ए केलं आणि लक्षात ठेवायची गोष्ट नंतर ते महानगरपालिकेत एक अभियंता म्हणून काम करत होते. दोन हजार आठ मध्ये पाणीपुरवठा प्रकल्पाचे मुख्य अभियंता म्हणून निवृत्त झाले आणि एकोणीशे त्र्याऐंशी मध्ये एका एक एकाच शतक हे पाक्षिक क्रीडा मासिक त्यांनी सुरू केले. कधी सुरू केलं? एकोणीशे त्र्याऐंशी मध्ये एकाच शतक हे क्रीडा पाक्षिक क्रीडा मासिक सुरू केलं आणि त्या त्यानुसार ते फेमस झाले की बाबा काय त्यांना म्हणतात ज्येष्ठ क्रिकेट लेखक म्हणतो त्यांना. आणि त्यांनी टोटल चाळीस पुस्तकं त्यांची आहेत, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. थोडेसे पॉईंट पाहूया आपण. बोलंदाजी हा क्रीडा दूरचित्रवाणी कार्यक्रमाचा प्रस्तुत करता त्यांनी तेच आहेत. त्यांनी लिहिलेले काही पुस्तके है ना, खेलंदाजी, दशा अवतार, माझी बाहेर खेळली, चॅम्पियन्स थेम्सच्या किनाऱ्यावरून, शतकात एकच सचिन, क्रिकेट कॉकटेल आणि फिरता फिरता शतकात एकच सचिन हे पुस्तक त्यांची गाजलेली आहेत आणि त्यांनी खूप अशी चाळीस पुस्तकं लिहिलेली आहेत. ठीक आहे, चलो आपण जाऊया पुढे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, कोणत्या राज्याने स्वतःला नक्षलमुक्त घोषित केले? बघा कोणता राज्य असं आहे की त्यांनी स्वतःला नक्षलमुक्त घोषित केलेलं आहे हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर कर्नाटक राज्याने स्वतःला सांगितले की मी आता नक्षलमुक्त राज्य आहे. तर काय आहे बाबा, कर्नाटकची स्थापना कधी झाली? एक नोव्हेंबर छप्पन. राजधानी काय? बंगळूर आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या आहेत, राज्यपाल थावरचंद गेहलोत आहेत. दोन सदनी राज्य विधिमंडळ आहे, लक्षात ठेवा. आता मी हे घ्यायचं कारण काय की बाबा आता यावेळेस प्रश्न पेपरला पडत आहे एमपीएससी ला की किती सदनी, दोन दुई सदनी असणारे विधानमंडळ कुठले, मग एखादा पॉईंट मी एक्स्ट्रा चालू केलं टाकायला लक्षात ठेवा. ठीक आहे, विधानसभा जागा दोनशे चव्वेचाळीस, विधान परिषद पंच्याहत्तर जागा, लोकसभेच्या अठ्ठावीस आणि राज्यसभेच्या बारा जागा एकूण आहेत. कर्नाटक राज्याची ही स्थिती आहे. ठीक आहे, ओके, पुढे जाऊया आपण, थोडं पाहूया. चिक्कामंगळूर जिल्ह्यात एक एका नक्षलवाद्याने आत्मसमर्पण केल्यानंतर ही घोषणा केली, लक्षात ठेवा. ठीक आहे, चौदा मार्च चोवीस रोजी लागू झालेल्या सुधारित आत्मसमर्पण धोरणानुसार शेवटचा नक्षलवादी रवींद्रला अश्रेणीतील नक्षलवादी म्हणून वर्गीकृत केले आहे, त्याप्रमाणे त्याचे पुनर्वसन केलेले आहे. ठीक आहे, केंद्र सरकार सरकारने सव्वीस पर्यंत नक्षलवाद पूर्णपणे संपवायचे ध्येय ठेवले आहे केंद्र सरकारने दोन हजार सव्वीस पर्यंत. चोवीस मध्ये एकूण नऊ राज्यातील अडतीस जिल्हे नक्षलवादग्रस्त आहेत, महाराष्ट्रातील दोन जिल्हे नक्षलग्रस्त आहेत. ते सुद्धा संपवायचे टार्गेट आहे, लक्षात ठेवा. हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. केंद्र सरकार टार्गेट कधी आहे? दोन हजार सव्वीस पर्यंत, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्र हो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन सहावा, कोणत्या I I T ने भारतातील पहिला कर्करोग जिनोम डेटाबेस सादर केला आहे? तर लक्षात ठेवा I I T Madras आहे. ठीक आहे, काय नाव आहे त्याचं? भारत कॅन्सर जी है ना जिनोमी ॲटलास, लक्षात ठेवा, ॲटलास लक्षात ठेवा. हा देशातील पहिलाच कर्करोग जिनोम डेटाबेस आहे. चार फेब्रुवारी पंचवीस रोजी कर्करोग आपण दिवस साजरा करतो, त्यानिमित्त हा प्लॅटफॉर्म सुरू केलाय. काय पाहूया, हा एक ओपन प्लॅटफॉर्म आहे ज्यामध्ये अजून शास्त्रज्ञ यात लक्षात ठेवा डाटा ॲड करू शकतात. ठीक आहे, कर्करोगाच्या घटनेमध्ये I I T मद्रासने वीस मध्ये कर्करोग जिनोम कार्यक्रम सुरू केला आहे. संशोधकांनी देशभरातून गोळा केलेल्या चारशे ऐंशी स्तनांच्या कर्करोगाच्या ऊतीच्या <clears throat> नमुन्यामधून नऊशे साठ संपूर्ण एक्सोम अनुक्रम विश्लेषण पूर्ण केली आहे. म्हणजे त्यांनी शोध लावलाय की बाबा ह्या गोष्टीचा काय घटना आहे. ठीक आहे, चारशे ऐंशी स्तनांच्या कर्करोगाच्या ऊतीच्या नमुन्यामधून नऊशे साठ संपूर्ण एक्सोम अनुक्रम विश्लेषण पूर्ण केले आहेत. आणि पुढे काय, बावीस पासून कर्करोगाच्या वार्षिक घटनेमध्ये बारा पॉईंट आठ टक्क्यांनी वाढ झाली आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, ट्वेल्व पॉईंट एट पर्सेंट. ठीक आहे, <clears throat> पुढे नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, भारतातील सर्वात मोठे धातूचे थ्री डी प्रिंटिंग मशीन टिंबटिंब यांनी बनवले. हा हा एक पॉईंट खूप महत्वाचा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे की बाबा कोणी बनवलेला आहे. ठीक आहे, तर उत्तर लक्षात ठेवा, डीआरडीओ, I I T Hyderabad दोन्ही यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं की बाबा उत्तर काय असणार आहे. पाहायला गेलं येथील डीआरडीओ, ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे कारण बाबा हे तयार कोणी केलं हे सुद्धा महत्वाचं आहे. ठीक आहे, तर डीआरडीओ ने तयार केलेलं आहे थ्री डी प्रिंटिंग मशीन. ठीक आहे, येथील D R D O industry academia centre of excellence म्हणजे D R D I A C O E येथे विकसित केले आहे. ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. मशीन ऑडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंगसाठी पावडर आधारित डायरेक्टेड एनर्जी डिपॉझिशन तंत्रज्ञानाचा वापर करते, जेणेकरून थ्री डी प्रिंटिंग मशीन लक्षात ठेवा सर्वात मोठ्या धातूची बनवलेली आहे. ती कोणी तयार केली? डीआरडीओ ने तयार केली. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, हा आपण मिसेस वर्ल्डचं बघितलं होतं, त्यासाठी ते कोणत्या देशाचे आहेत थोडं आपल्याला डिटेल पाहायचं आपल्याला. ठीक आहे, मिसेस वर्ल्ड विजेता है ना तेशगो गेलाई पहिल्या कृष्णवर्णीय महिला असून बनल्या असून त्या कोणत्या देशाच्या आहेत? तर मित्र हो, ते दक्षिण आफ्रिका देशाचे आहेत. ठीक आहे, ऍक्च्युअली स्पर्धा जर पाहायला गेली एकोणीशे चौऱ्याण्णव ला सुरू झाली आणि खासियत काय, स्पर्धा विवाहित महिलांसाठी फक्त असते, अनमॅरिड महिलांसाठी नसते. ठीक आहे, हा देश दक्षिण आफ्रिका, ते एक वकील आहेत. मिसेस वर्ल्ड पंचवीस मध्ये किताब जिंकणारी पहिली कृष्णवर्णीय महिला ठरलेली आहेत. आणि लक्षात ठेवा आणखी एक पॉईंट महत्वाचा की पहिली मिसेस वर्ल्ड म्हणजे एकोणीशे चौऱ्याण्णव झाली, ती कोणी जिंकली? सेना नायके यांनी जिंकलेली आहे. ठीक आहे, मिसेस वर्ल्ड जिंकणाऱ्या भारतीय दोन हजार एक मध्ये अदिती गोवित्रीकर आणि दोन हजार बावीस मध्ये सरगम कौशल या दोन महिला जिंकलेल्या आहेत मिसेस वर्ल्ड. लक्षात ठेवा, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. नववा, अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पुरुष कबड्डी सुवर्ण पदक कोणत्या राज्याला मिळालेलं आहे? तर उत्तर प्रदेशला मिळालंय. विजेता उत्तर प्रदेश लक्षात ठेवा. उपविजेता कोण आहे मित्रांनो? चंदीगड आहे. हे माहित असणं आवश्यक आहे. दोन फेब्रुवारी रोजी ही झाली होती. ठिकाण रोशनबाग स्टेडियम, हरिद्वार, उत्तराखंड.
उत्तर प्रदेश कॅप्टन कोण आहेत? उत्तर प्रदेशचे कॅप्टन कोण आहेत? अर्जुन देशवाल, लक्षात ठेवा. महिला कबड्डी स्पर्धेत हिमाचल प्रदेशने हरियाणाला हरवून सुवर्ण पदक जिंकले. बघा पुरुषांमध्ये कोण जिंकले? युपी जिंकले है ना, इथे मेल लिहू, M for male, U P जिंकले. आणि फिमेल मध्ये कोण जिंकले? एच पी म्हणजे कोण? हिमाचल प्रदेश. हे दोन्ही पॉईंट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पाहतो दहावा प्रश्न मित्रांनो, कोणता खेळाडूने सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून नुकतीच निवृत्तीची घोषणा केली आहे? तर उत्तर आहे बुद्धिमान सहा यांनी केली. यांचा जन्म चोवीस ऑक्टोबर एकोणीशे एकोणनव्वद, पश्चिम बंगाल, यष्टीरक्षक फलंदाज आहेत, लक्षात ठेवा. आयपीएल मध्ये Calcutta Knight Riders, K K R, Chennai Super Kings, Punjab Kings, Sunrise Hyderabad आणि गुजरात टायटन्स या पाच फ्रँचायझीसाठी ते खेळले होते. एकूण पाच टीमसाठी ते खेळले होते. ऋद्धिमान साहा पश्चिम बंगालचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार बी बंग बी, बी भूषण हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. शेवटची मॅच रणजी ट्रॉफी पंचवीस बंगालकडून खेळले पंजाब विरुद्ध. सात मध्ये प्रादेशिक क्रिकेटमधून सुरुवात केली, दहा मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेटला त्यांनी सुरुवात केलेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो लक्षात ठेवा. अकरावा, दोन हजार सव्वीस मध्ये भारत टिंबटिंब प्रक्षेपित करणार आहे. तर उत्तर आहे समुद्रयान प्रक्षेपित करणार आहे. समुद्र तळाचा शोध घेण्यासाठी ते काम करणार आहे आपला देश भारत देश. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या ठिकाणी ऑगस्ट ते नोव्हेंबर सत्तावीस मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे? तर ऑब्विसली महाराष्ट्राच्या नाशिक मध्ये होणार आहे. ठीक आहे, कुंभमेळा दर बारा वर्षांनी होतो हे लक्षात असावं. पुढे महाराष्ट्र राज्याचे राज्य आपत्ती व्यवस्थापनाचे अध्यक्षपद टिंबटिंब यांच्याकडे आहे. सध्या लक्षात ठेवा आपल्या देशाचे, आपल्या राज्याचे सॉरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आहे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन चौदावा, कोणत्या देशाने अधिकृतपणे मिराज दोन हजार दोन हजार पाच लढाऊ विमानांचा पहिली तुकडी युक्रेनला दिलेली आहे? तर उत्तर आहे फ्रान्सला दिलेली आहे, लक्षात ठेवा, फ्रान्स देशाला देण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न नेक्स्ट पंधरावा, सुजल सुजला प्रकल्प कोणत्या राज्याने दुष्काळाचा सामना करण्यासाठी, भूजल पुनर्भरण करण्यासाठी आणि शेतीला चालण्यासाठी सुरू केला आहे? तर उत्तर आहे कर्नाटक राज्याने तो सुरू केला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो सोळावा, कोणत्या राज्य सरकारने ड्रोन प्रोत्साहन आणि उद्योग धोरण पंचवीस ला अलीकडेच मान्यता दिली आहे? ऑप्शन आहे हरियाणा, मध्य प्रदेश, कर्नाटक, वरीलपैकी सर्व. तो उत्तर आहे मध्य प्रदेश राज्याने दिलेली आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन सतरावा, अलीकडेच कोणत्या देशातील शास्त्रज्ञांनी प्रथमच I I V F तंत्रज्ञानाचा वापर करून कांगारू कांगारू भ्रूण तयार केले आहे? आता बघा ऑब्विसली कांगारू सर्वात जास्त कुठे आहेत? ऑस्ट्रेलियाचं उत्तर काय असणार आहे? ऑस्ट्रेलियामध्येच असणार आहे. पुढे अठरावा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कौशल्य उद्य टोंगाई प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केला? टोंगाई, तर उत्तर आहे त्रिपुरा राज्याने सुरू केलेला आहे. एकोणीसवा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा, डीप सीक ए आय वर बंदी घालणारा देश कोणता आहे? तर दक्षिण आफ्रिकाने बंदी घातलेली आहे. आणि आजचा आपल्यासाठी सर्वांसाठी प्रश्न महत्वाचा, केंद्रीय मंत्रिमंडळाने आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्र येथे कितव्या लँड लॉन्च पॅडची स्थापना करण्यास मान्यता दिली आहे? बघा कितव्या, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या ऑप्शन सांगायचं उत्तर की जो उत्तर काय असणार आहे. आणि प्रत्येकाने एक एक पॉईंट सांगावं, प्रत्येकाने कमेंट बॉक्स करावे, जेणेकरून आम्हाला बरं वाटतं की बाबा आपण चांगलं काहीतरी काम करत आहोत. ठीक आहे, ओके मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. उद्या ह्याच टायमाला ह्याच भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.